नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. विटेकरांसाठी आजपर्यंत आम्ही रात्रंदिवस कष्ट केले आणि करतच राहणार. माझं VITA चाकोरीबद्ध जीवन जगतंय. माझं VITA हे सुजलाम सुफलाम आहे. माझ्या गावात झोपडपट्टी नाही, तर आम्ही लोकांना घरे उभारून दिली आहेत. त्यामुळे यावेळेस लोक पुन्हा आमच्या पाठीशी राहतील व सत्ता भाजपला देतील असा विश्वास माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी बोलताना व्यक्त केलाय.
VITA नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रचारसभा होते. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण एक सक्षम असं पॅनल आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत आणि त्या पॅनलला आपले आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची विनंती आपल्यासमोर करण्यासाठी मी उभा आहे. गावातील प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत मी जाऊन आलो. अनेक ठिकाणी मी माझे विचार व्यक्त केले. अनेक लोकांना मी माझं गाऱ्हाणं सांगितलं. सगळ्या लोकांच्याकडून माझ्याला एक प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद आला. त्या प्रतिसादावरती मी आणि तुम्ही जमलेली या सगळ्या माता भगिनींचा पाहिल्यानंतर मला या ठिकाणी आत्मविश्वास वाटतो की भारतीय जनता पार्टी सत्तावीस शून्यच निवडून येणार. आज या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय रमाकांतजी पडळकर उपस्थित आहेत, अशोक भाऊ गायकवाड उपस्थित आहेत, वैभव दादा आहेत, आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ प्रतिभाताई चौथी उभे आहेत या निमित्तानं आहेत. सर्व आमचे उमेदवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व आपण माता भगिनी, मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र. हे कागद मला दिलेत पण कागद बघून मला बोलायला येत नाही, मला घुसखोर बोलावं लागतं. या निमित्तानं हे सगळी बाजूला ठेवतो, मी तुमच्याशी संवाद साधतो. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुमच्या विटे शहराचं नेतृत्व करतोय. मी ह्या चाळीस वर्षापुरतं मर्यादित राहत नाही. या विटे शहराचा शंभर वर्षाचा जर इतिहास आपण बघितला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ह्या विटे शहरामध्ये त्या त्या समाजातल्या निर्माण झालेल्या समाजधुरीणांनी, त्या त्या वेळच्या नेते मंडळींनी, त्या त्या वेळच्या असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी या शहरावरती काही संस्कार केलेले आहेत आणि त्या संस्काराची परिणिती, त्याची फळं आज आपण या निमित्तानं भोगतोय. मी अनेक वेळेला सांगितलं, औंध संस्थानातलं आपलं शहर ऐतिहासिक शहर, या शहरामध्ये वैशिष्ट्य आहे. ही वैशिष्ट्य मी तुम्हाला थोडक्यामध्ये नमूद करण्याचा प्रयत्न करतो, कारण का बऱ्याच वेळेला असं होतं की सगळं आपल्या जवळ असतं पण त्याची आपल्याला माहिती नसते. ते जाणवून दिलं, तुम्हाला सांगितलं की लक्षात येतं हे आपल्या जवळ आहे, हे आपलं आहे. जसं एक जंगलामध्ये हरिण असतं, त्या हरिणीच्या बेंबीमध्ये कस्तुरी असते.
हरिणाला कुठला तरी सुगंध येतो, भास होतो, सगळ्या जंगलामध्ये हरी वन वन हिंडतं, हा सुगंध कुठनं येतोय? त्याला जाणवून द्यावं लागतं की हा सुगंध तुझ्या बेंबीमध्ये आहे. माझ्या विटेकरांना सांगावं लागेल मला, जे जे चांगलं आहे ते तुमच्या जवळ आहे, फक्त तुम्हाला त्याची जाणीव नाही आहे, तिची माहिती करून द्यावी लागेल मला. मी स्वाभिमानानं सांगतो, मग वैभवदादांनी सांगितलं की VITA शहर माझं SANGLI जिल्ह्यामध्ये सर्वात वेगानं शहर कोणतं वाढत असेल तर VITA शहर वाढतं. सोपी गोष्ट नाही, अनेक वर्षाचा त्याग आहे त्याच्या पाठीमागे, अनेक वर्षाची तपश्चर्या आहे त्याच्यामध्ये. माझ्या विटे शहरामध्ये काही नाही. विटे शहराचे वैशिष्ट्य सांगताना मी सांगतो, माझं विटे शहर शांतताप्रिय गाव आहे. माझ्या विटेतल्या लोकांना शांतता आवडते. आम्ही सर्व शांतताप्रिय माणसं एकमेकांना समन्वयानं राहतो, सद्भावनेनं राहतो. माझ्या शहरामध्ये सृजनशीलता आहे. सृजनशीलता म्हणजे आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही आम्हाला मानतो. आमचा एखादा शब्द तुम्ही ऐकता, तुमचा शब्द आम्ही ऐकतो, आणि आपण या निमित्तानं फक्त फक्त चांगला चांगला चांगल्यासाठी म्हणून या ठिकाणी एकत्रित येतो. माझ्या शहरामध्ये गुन्हेगारी नाही, माझ्या शहरामध्ये कोण दादा झाला नाही. या परमेश्वराच्या कृपेनं माझ्या शहरामध्ये दादागिरी कधी चालली नाही, कोण दादा कधी निर्माण झाला नाही आणि त्याला आम्ही होऊ बी दिला नाही. हे सगळं सृजनशीलतेनं घडावं ही भूमिका आपण आत्तापर्यंत करत गेलो. माझं शहर उद्यमशील आहे. माझे लोक माझे लोक उद्योगामध्ये मग्न असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उद्योगामध्ये राहावं, रोजी रोटी कमवावी, घरामध्ये आल्यानंतर दोन घास बायका मुला देखत आनंदानं खावं, इतकं माझं शहर सृजनशील आणि उद्यमशील आहे. माझ्या गावामध्ये लोकांना रोजगार मिळतो. माझा दावा आहे, या विटे शहरामध्ये कोणताही मनुष्य उपाशी मरत नाही, इतकं माझं शहर या ठिकाणी चांगलं आहे. माझ्या शहरामध्ये उद्योगधंदे वाढले. मला या ठिकाणी नम्रपणे सांगतो, माझी माता भगिनी सुरक्षित आहे. माझ्या गावामधलं कुठं जरी हिंडून आली रात्री अपरात्री तर तिच्या केसाला धक्का लागणार नाही. हे माझं गाव या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. माझ्या गावामध्ये वराह नाही, डुक्कर नाही, आज नाही, गेली चाळीस वर्ष या ठिकाणी डुक्कर कधी झालं नाही. पथ्य पाळले आम्ही या ठिकाणी. माझ्या गावामध्ये झोपडपट्टी नाही. माझ्या गावामध्ये कधी झोपडपट्टी आम्ही निर्माण होऊन दिली नाही. जे जे माणसं सामान्य गरीब माणसं आहेत त्यांना ठिकाणी गुंठा दोन गुंठ जागा घ्यायला लावले, प्रत्येक ठिकाणी स्वतःची घरं उभा करायला लावली, बँकाचे पैसे दिले, त्या लोकांनी या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारची वसाहत निर्माण करून दिली. माझ्या गावामध्ये झोपडपट्टी नाही. माझ्या गावामध्ये बकाल वस्ती नाही. कुठेही कोण बी कसे बी राहिले, वड्याकडेला नाल्याकडेला कुठेतरी बकाल वस्ती वाढली नाही माझ्या गावामध्ये. माझ्या गावासारख्या इमारती बंगले कुठल्याही शहरामध्ये नाही. दावा आहे माझा, सुंदर शहर माझा. माझ्या गावामध्ये हागंदारी नाही. माझं गाव शौचालययुक्त आहे.
माझ्या गावामध्ये सगळ्या लोकांना या निमित्तानं मी विटेकर याचा अभिमान वाटतो. मी विट्याचा, विटेकर माझा, हे त्रैराशिक आपण या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न केला. माझ्या गावामध्ये काय नाही, गेली चाळीस वर्षामध्ये राब राब आपण राबलो, लोकांचं कल्याण, लोकांचं हित आणि लोकांच्यासाठी राजकारण करत गेलो. आज तिची परिणती म्हणून सगळं तुम्हाला उभा राहिलेलं दिसतंय. मी नगराध्यक्ष झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला. नगराध्यक्ष झाल्यानंतर मी विट्याचं एक स्वप्न माझ्या मनामध्ये रंगवलेलं होतं. ते स्वप्न मला पूर्ण करता आलं पाहिजे, मी भूमिका घेतली. अंतःकरणापासून कामाला सुरुवात केली आणि बघता बघता या शहराचं चित्र वेगळं करण्यामध्ये मला काही प्रमाणामध्ये यश प्राप्त झालं. मी आपल्याला मुद्दाम सांगेन, मी VITA नगरपालिकेचा कारभार करत असताना अनेक वैशिष्ट्य मी निर्माण करून ठेवली, किंबहुना काही विक्रम आपण या ठिकाणी करू शकलो. आपल्याला आता सांगितल्या पद्धतीनं बघितलं असेल तुम्ही, मी पहिल्यांदा चौऱ्याऐंशी साली ज्या वेळेला बिनविरोध निवडून आलो आणि शहाऐंशी सालीला VITA नगर परिषद शिक्षण मंडळाचा मी सभापती झालो, काही संकल्प मी केले. मी VITA नगर परिषदेच्या माध्यमातून तत्कालीन नगराध्यक्ष माननीय हनुमंतराव साहेबांना विनंती केली की माझ्या या शिक्षण मंडळाच्या माध्यमातून विटे शहरातल्या सगळ्या शाळा आर सी सी आपल्याला करता आल्या पाहिजे. दरवर्षी दहा खुल्या आर सी सीच्या बांधण्याचा आपण संकल्प केला आणि बघता बघता विटे शहरामध्ये शैक्षणिक वातावरणामध्ये मला आमूलाग्र अशा पद्धतीचा बदल करता आला. आज मला सांगायला आनंद वाटतो, माझ्या शिक्षणाच्या मा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आता विटे शहरामध्ये नगरपालिकेच्या सगळ्या शहरा आर सी सीच्या सगळ्या शा शाळा त्यांना ते चांगल्या प्रकारचं कंपाऊंड करता आलं, तिथं शैक्षणिक वातावरण देता आलं. तुम्ही सांगितलं बेंचेस नाही, बेंचेस बघून बघा, सगळ्या शाळांच्या मध्ये बेंचेसची व्यवस्था करण्याचा आपण प्रयत्न केला. आज मी या ठिकाणी सांगतोय, सरकार आत्ता गोरगरीब लोकांना आणि मागासवर्गीय लोकांना पाठ्यपुस्तकं देतं. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली निर्णय केला की विटे शहरामध्ये पहिली ते सातवीपर्यंत शिकणाऱ्या शाळामध्ये शिकणाऱ्या सर्व मुला मुलींना सर्व पाठ्यपुस्तकं आणि सर्व गणवेश मोफत देणारे महाराष्ट्रातली एकमेव कोणची नगर परिषद असेल तर माझी VITA नगर परिषद आहे. इतिहास आपण निर्माण करू शकतो. राजकारण नाही करायचं, या लोकांच्यासाठी या निमित्तानं सगळ्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे, भूमिका आपण या ठिकाणी घेतली. एक्क्याण्णवला मी नगराध्यक्ष झालो. नगराध्यक्ष झाल्यानंतर मी अनेक वेळेला बघतो, एखाद्या लग्नाला जायचं झालं की तर या ठिकाणी पहिला टँकर गेलाय का बघायचं, मग त्या लग्नाला जायचं, नाहीतर तो मनुष्य म्हणेल आम्हाला टँकर मिळाला नाही, मला पाणी मिळालं नाही. ही भूमिका मी पहिल्यांदा मी या ठिकाणी बघितली. मी त्र्याण्णव साली निर्णय घेतला, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये विटे शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवावा लागेल. या गावामध्ये मुली देताना सुद्धा विचार करत होते, त्या गावाचा मी नगराध्यक्ष होत असताना जर मला या गावाला पाणी पुरवठा करता येत नसेल तर माझ्या राजकीय कारकिर्दीचा उपयोग तो काय? आपण एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव आपण एक महाराष्ट्र सरकारला योजना सादर केली, त्यावेळेला बत्तीस कोटी रुपयाची घोगावरनं पाणी आणायचं. आमच्या साहेबांनी अगोदर एक अनेक प्रयत्न केले, येरळची स्कीम झाली, येरळवाडीची स्कीम झाली, पण ह्या गावाला पाणी पुरत नव्हतं. आणि त्र्याण्णव चौऱ्याण्णवला मी योजना सादर केली. पंच्याण्णवपर्यंत मला कोणी दाद दिली नाही.
पंच्याण्णवला आपण आपल्याला माहिती आहे स्वतंत्र उमेदवार म्हणून राजेंद्रअण्णा देशमुखांना आपण पाठिंबा दिला. त्यावेळेला महा SANGLI जिल्ह्यामध्ये पाच अपक्ष आमदार निवडून आले, त्याच्यामध्ये आपण राजेंद्र देशमुखांना आपण निवडून आणलं. त्यांना मी शब्दच दिला होता, त्यांना मी वचन घेतलं होतं, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी पाणी पुरवठ्यासाठी मला तुम्ही मदत केली पाहिजे. त्यांनी सरकारला सांगितलं, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, अण्णासाहेब डांगे मुख्यमंत्री होते, भाजप सरकार होतं. त्यावेळेला मी ज्या वेळेला अण्णा अण्णा राजेंद्र अण्णाला घेऊन सरकारमध्ये गेलो तर गोपीनाथ मुंडे सहज मला म्हणाले, सदाशिवराव अपक्ष आमदारांनी सरकारला पाठिंबा दिलाय, तुम्ही जर बीजेपीमध्ये येत असाल तर तुमची पाण्याची स्कीम मी करून देतो. मी सांगितलं माझी राजकीय कारकीर्द पणाला लागेल, मी आज मला संरक्षण देतो. मी ठरवलं जायचं भाजपमध्ये. याच स्टेजवरती मी गोपीनाथ मुंडेंना घेऊन आलो, भाजपमध्ये प्रवेश केला आणि दोन वर्षामध्ये मी स्कीम पूर्ण केली. याच स्टेजवरती गोपीनाथ मुंडेंचा आणि अण्णासाहेबांचा मी सत्कार केला, हत्ती उभा करून. माझ्या गावाला पाणी देता आलं पाहिजे, माझी राजकीय कारकीर्द व्हायची ते होईल. आणि आज मला या ठिकाणी आनंद वाटतो की पंचवीस वर्ष पुरेल इतकं आपण या ठिकाणी स्कीमचं नियोजन केलेलं होतं. एक लाख लोकसंख्या गृहीत धरून माणसं एकशे ऐंशी लिटर पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका ठेवून आपण काम करत गेलो. आज तुमच्या समोर आहे सगळं.
Bureau report, seven star news.